India 24 news express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाइन वक्तृत्व स्पर्धा 2025. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची, राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
अध्यक्ष महोदय, माझे गुरुजन वर्ग आणि माझे मित्रमैत्रिणी, मी आज तुम्हाला जिजाऊ माताबद्दल दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वराज्याची सावली ज्यांनी शिवबाला दिशा दावली, स्वराज्याची गुढी उभारली, धन्य ती जिजाऊ माऊली, धन्य ती जिजाऊ माऊली. सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. माझे नाव Aara pramod chavan. मी इयत्ता पहिलीचा विद्यार्थी. आज 12 जानेवारी आणि आज आपण जिजाऊ मातांची जयंती साजरी करत आहोत. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड गावी इथे झाला. त्यांचे वडिलांचे नाव लखुजीराव असे होते. त्यांचा विवाह शहाजीराव सोबत झाला. त्यांनी शिवाजी महाराजवर उत्तम संस्कार केले आणि त्यांनी शिवाजी महाराजमध्ये स्वराज्याचे स्वप्न बघितले. अशा थोर मातेला माझा कोटी कोटी प्रणाम, माझा कोटी कोटी प्रणाम. मी माझे शब्द थांबवताना एवढेच म्हणतो की वाघाची आई बनायला वाघिणीचेच काळीज लागते. जय हिंद, जय महाराष्ट्र.